S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सध्याच्या या कोरोना काळात रुग्णांना रक्तपुरवठ्याची नितांत गरज लक्षात घेता आता वैद्यकीय विभागच पुढाकार घेऊन रक्तदान शिबिर आयोजित करीत असून सिन्नर ग्रामीण रुग्णालय व जिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा ते तीन या वेळेत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून यात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र कार्य करावे असे आवाहन रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांनी केले.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला पवार, सिन्नर ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने येत्या गुरुवारी आपण ब्लड डोनेशन रक्तदान शिबिर हे आयोजित केलेले आहे. सर्व कोरोनाचा हा जो वाढता प्रादुर्भाव विचारात घेता सर्व प्रकारे व्यवस्थित काळजी घेऊन सोशल डिस्टन्सिंग, मास्क, सॅनिटायझर तसेच जे कोणी आपले डोनर येणार आहेत त्यांचे आपण कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांना विशिष्ट वेळ रक्तदानासाठी आपण देत आहोत, जेणेकरून शिबिरादरम्यान कुठल्याही प्रकारे गर्दी होणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत. रक्तदान शिबिर ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे ठेवण्याचा उद्देश म्हणजे कोरोनाच्या परिस्थितीत बऱ्याच इलेक्टिव्ह ऑपरेशन किंवा जे नियोजित ऑपरेशन असतात ते बऱ्या बऱ्यापैकी कमी प्रमाणात होत होते, परंतु जे काही इमर्जन्सी ऑपरेशन आहे, डिलिव्हरी, सीझर किंवा इतर सर्जिकल याच्यामध्ये आपण जसं म्हणतो रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट म्हणा, या सर्व गोष्टींसाठी रुग्णांना रक्ताची गरज ही मोठ्या प्रमाणावर भासत असते. आणि असे जे काही क्रिटिकल रुग्ण किंवा गंभीर रुग्ण असतात त्यांना आपण रक्तदान किंवा त्या स्वरूपामध्ये एक प्रकारे त्यांना जीवनदानच देत असतो. तर या अनुषंगे सिन्नरच्या जनतेला मी आवाहन करते की सर्वांनी आपल्या परीने मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन हा आपला रक्तदानाच्या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा ही विनंती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी आपल्याला आपल्या जिल्हा रुग्णालयाचे जे आर एम ओ सर आहेत डॉक्टर आनंद पवार यांच्या संकल्पनेतून आपण हे रक्तदान शिबिर नाशिक जिल्हा रुग्णालयाची ब्लड बँक आणि ग्रामीण रुग्णालय सि सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमानाने हा आपला कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. या अनुषंगे सर्वांनी जे काही नियम आहेत सध्याचे कोरोनाचे तेही व्यवस्थितपणे पाळावे. कुठल्याही प्रकारे येथे गर्दी होता कामा नये, त्या संदर्भात प्रशासनाने पूर्ण काळजी घेतलेली आहे. आणि नियोजन आम्ही सर्व जे काही ब्लड डोनेशनसाठीच्या रूम आहेत त्याचं सॅनिटायझेशन आणि सेपरेट एरिया यासाठी निवडलेला आहे. त्यामुळे जनतेने कुठल्याही प्रकारची या संदर्भात मनात भीती बाळगू नये आणि शक्यतो फोनवर कॉन्टॅक्ट करून टायमिंग घेऊन डो रक्तदानासाठी येथे उपस्थित राहावे ही मी सर्वांना विनंती करते.